तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती व आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपण Big Boss पाहिलंच असाल व थंबनेल आणि टायटलवरून समजलं असेल की तुम्हाला आजच्या या व्हिडिओचा आपला मुद्दा काय असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी Big Boss पाहिलंच असेल. तर काल बिग बॉसमध्ये भाऊच्या धक्क्यावर डॉक्टर निलेश साबळे व पत्रकार आले होते. तर त्यामुळे बिग बॉसच्या घरात काल जे पत्रकार सदस्यांना प्रश्न विचारणार होते ते आपल्याला पाहायला मिळणार होते. तर यातच एका सदस्याने, म्हणजेच सदस्याने एका पत्रकारांना नव्हेच तर स्वतः डॉक्टर निलेश साबळे यांनी सूरज चव्हाणला एक प्रश्न विचारला. तो कोणता प्रश्न व सूरज चव्हाणने त्या प्रश्नावर उत्तर काय दिलं ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, डॉक्टर निलेश साबळे यांनी सूरज चव्हाणला एक असा प्रश्न विचारला होता की जर तुम्ही Big Boss हा शो जिंकला तर तुम्ही पहिल्यांदा काय कराल? तर मित्रांनो, सूरजने एक अतिशय सुंदर असं उत्तर दिलं. ते उत्तर पाहता संपूर्ण महाराष्ट्र एकदम भावूक झालेला. ते उत्तर म्हणजे सूरज बोलला, जर मी Big Boss जिंकलो तर घरातून बाहेर गेल्यानंतर मी पहिल्यांदा माझं एक घर बांधेन आणि घरात तो संसार देखील करेन असं देखील म्हटला. कारण त्याला त्याच्या आईवडिलांची खूप आठवण येते व त्याला असं वाटलं की घर बांधून जर आपण संसार चालू केला तर त्याला आईवडील आहेत असे वाटेल. त्यामुळे सूरजने ह्या प्रश्नाचे उत्तर हे दिले आणि हे प्रश्नाचे उत्तर ऐकून संपूर्ण महाराष्ट्र एकदम भावूक झाला होता. तर मित्रांनो, हा सूरज हा आपल्यातलाच एक माणूस असून अतिशय सुंदर असा तो गेम खेळतो. त्याला गेम थोडा कमी समजतो, पण त्याला जर गेम समजावून सांगितला तर तो बिग बॉसच्या घरातील सर्व सदस्यांपैकी 100% त्या तो गेममध्ये देतो. तर बिग बॉसबद्दल तुमचे मत काय आहे व तुम्ही सूरजला वोट करणार का हे आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.